आता मासवडी खायला कोणाला घाटावर जायची गरज नाही. नवी मुंबईकरांसाठी स्पेशल घणसोलीमध्ये मासवडी थाळी मिळते.
घणसोलीमध्ये मासवडी थाळी पुण्याची?
हो, पुण्याची स्पेशल मासवडी थाळी भेटते.
अरे तर मजा आहे आमची.
हो, बघायची तुम्हाला कशी बनवते?
हो नक्कीच.
चला चला मग आता आपण पुणेरी कट्टाच्या मासवडीचं सारण बनवूया. हे गेलं तेल, ह्यात सनफ्लॉवर ऑइल आहे.
तेल गरम होऊन द्यायचं.
हो, तेल गरम होऊन द्यायचं. एक मिनिट. एवढं साहित्य घेतलंय आपण मासवडीचं सारण बनवण्यासाठी. पहिले आपण गरम झालेल्या तेलामध्ये कांदा फ्राय करून घेणार आहे. कांदा फ्राय सोनेरी रंगाचा होऊपर्यंत फ्राय करायचा आहे. ह्यात आपण हा लसूण टाकणार आहे. आता हे सारण आपण ह्यात टाकणार आहे. हे तीळ आहेत, शेंगदाणे आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे सगळं. ह्यात आपण आता मीठ टाकणार आहे. ही हळद, ही मिरची पावडर, कोथिंबीर. आता हे सारण रेडी झालेलं आहे. आता ह्याच्यावर आपण कोथिंबीर टाकू. आता आपण वड्या बनवून घेऊया. मासवडीसाठी बेसन बनवून घेऊया. आता आता आपण ह्याच्यात टाकणार आहे तेल. आता हे जे आहे ही मिरची, लसूण आणि जिरे ग्राइंड करून घेतल्यात आपण, ते टाकणार बेसनामध्ये आपण.
याच्यामध्ये काय
आता आपण ह्यात हळद टाकणार आहे. कधी पण मासवडी बनवताय ना, लसणाचा वापर जास्त करायचा, त्याच्यामुळे मासवडीला टेस्ट येते.
टेस्ट येते?
आता आपण मीठ टाकणार आहे.
मीठ,
पूर्ण हे होते त्याच्यामध्ये.
कोथिंबीर.
पाण्याला उकळी आली, आता आपण बेसन शिजवून घेऊया. हे बेसन चाळून घ्यायचं, कारण मग गोळी होत नाही त्याच्यामध्ये.
दोन माणसं लागतात.
हां, दोन माणसं.
एका माणसाने कंटिन्यू गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीत अगोदर, आणि कंटिन्यू आपल्याला ते मिक्स करत राहायचंय.
हां हां
अगदी कुरड्याचा चिक जसं आपण हटतो तसंच तुम्हाला हे करायचंय.
<laughs> हां.
किती घट किती घट्ट घट्ट ठेवायचं म्हणजे?
ते नॉर्मली असं चमच्यामध्ये घेतलं ना आपण, तर असं खाली पडायला नाही पाहिजे, तो तेवढ्यापर्यंत घट्ट करायचं. कमी करा एकदम. स्मूथपणा येण्यासाठी वडीला थोडंसं तेल टाकायचं. असं एवढं थिक होईपर्यंत बेसन टाकायचं. बेसन शिजलं आहे आता मासवडीसाठी. आता आपण मासवडी बनवून घेऊया. रुमालाला पहिले तेल लावून घ्यायचं खाली. हे थंड पाणी घेतलंय, त्यात पण तेल टाकलंय थोडं. आणि बेसन शिजले की नाही चेक करायला थोडं पाण्याचा हात घ्यायचा आणि असं लावून बघायचं. जर चिटकला नाही हाताला तर समजायचं शिजलं बेसन.
आता एवढं गरम अं, कसं काय?
हां, पूर्ण गरम थापायला लागतं. थंड झालं की मग थापता नाही येत.
मग ते हात पाण्यात बुडवून हे केल्यानंतर, तो ओला हात केल्यानंतर भाजत नाही?
हां, भाजतो थोडाफार, पण कमी जरा.
आता किती मोठी करायची ह्या मला?
तर नॉर्मली ट्रेच्या साईजची थोडी कमी होईल.
ओके.
एक मिनिट. सारण हे मागाशी बनवलेलं ते आता मासवडीमध्ये भरणार आहे. आता आपण ही वडी फोल्ड करून घेणार. प्रॉपर फोल्ड करायची म्हणजे मसाला निघणार नाही ह्याच्या खालून.
तर मासवडी का बोलतात?
ही माशाच्या आकाराची असते, त्याच्यामुळे मग मासवडी. थोडा थंड पाण्याचा हात लावून थापून घ्यायची. झाल्या आपल्या मासवड्या. मासवडी थाळी आता बनवायची आपण, त्या वड्या कटिंग करून घेऊया. आता आपण बनवतोय मासवडीचा रस्सा. हे तेल टाकलेलं आहे आपण आता. तेल गरम होईपर्यंत मी तुम्हाला सांगते मासवडीच्या रस्स्याला काय काय साहित्य लागतं. हे आपण खोबरं आणि लसूण ग्राइंड करून घेतलंय मिक्सरला रश्श्यामध्ये टाकण्यासाठी. नंतर कढीपत्ता, नंतर हे आपले सगळे घरगुती मसाले आणि ही आपली मासवडी रश्श्याची सिक्रेट ग्रेव्ही.
बस एवढंच?
हो,
अरे सोपं दिसतंय मग.
तेल गरम झालंय आता आपण टाकणार आहे याच्यात पहिले कढीपत्ता.
कढीपत्ता.
त्यानंतर हे खोबरं आणि लसूण टाकणार आहे आपण त्यामध्ये.
काय झटपट रेसिपी एकदम.
हो, एकदम.
अरे त्यामुळे तुम्ही हे कुठे शिकलात?
आजीकडून, आईकडून. गावाला नेहमी कोणतं पण फंक्शन असलं की ही नगर, जुन्नर, राजगुरुनगरची पारंपरिक थाळी आहे.
अरे
पार काही कुठलंही ओकेशन असलं तर पहिले मासवडी बनवतात.
आणि असं बोलतात मासवडी न- ही व्हेजिटेरियन आहे, पण नॉनव्हेज अल्टरनेटिव्ह आहे, जे नॉनव्हेज खात नाही.
हां, जे नॉनव्हेज नाही खात त्यांच्यासाठी ही स्पेशल डिश आहे मासवडी थाळी.
मग ग- जावई घरी आला की त्याला आवडीने मासवडीच करणार.
मासवडीच, हां.
अरे हे काय आहे?
आता हा मसाला आहे आपला घरगुती मसाला.
अच्छा, घरगुती मसाला.
या मसाल्यांचा कलर एकदा बघून घेऊ शकता तुम्ही. हा आपण घरी बनवलेला मसाला आहे, त्यामुळे हे असे कलर आले त्याला.
अरे वा,
आता आपण टाकणार आहे ह्याच्यामध्ये ग्रेव्ही.
Secret gravy.
Yes,
तुम्ही बोलला आता इकडे घणसोलीमध्ये आपल्याला मासवडी मिळणार पुण्याची, मग हे खायचं असेल कुणाला तर कुठे यायचं एक्झॅक्टली?
स्टेशनपासून फक्त पाच मिनटं लागतात, वॉकिंग डिस्टन्स.
अच्छा, आणि कोणतं सर्कल?
आरोग्य केंद्र सर्कल, आरोग्य केंद्र सर्कल.
आरोग्य केंद्र सर्कल. आणि टाइम काय असतो आपला?
मासवडी आपली सोमवार गुरुवार संध्याकाळी असते सातच्या नंतर, संडेला सकाळी अकरा ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत. मसाला फ्राय झाला आहे आपला. आता तेल सोडायला सुरुवात केली मसाल्याने. आता आपण ह्याच्यात पाणी टाकणार आहे. आता आपण ह्याच्यात कोथिंबीर टाकणार आहे.
कोथिंबीर,
तर मग अशी आपण मासवडी बनवली, त्या मासवडीबरोबर हा रस्सा खाणार आपण. आपला हा मासवडीचा रस्सा तयार आहे आता. आता लावूया पुणेरी कट्टाची मासवडी थाळी. हा आहे मासवडीचा रस्सा. ही बाजरीची भाकरी,
बाजरीची भाकरी.
ह्या मासवडी.
किती येतात?
चार पीस येतात एका थाळीमध्ये.
चार पीस येतात.
त्याच्याबरोबर कांदा,
कांदा, लिंबू, मस्त अशी कोथिंबीर गार्निशिंगसाठी. राईस,
त्याच्याबरोबर हा रस्सा मासवडीचा
अरे वा, रस्सा. ही आपली मासवडी थाळी रेडी आहे.
रेडी मासवडी थाळी.
वा मंडळी, वा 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 वा. आता आपल्याला पुण्याची मासवडी, घाटावरची मासवडी खाण्यासाठी कुठे बाहेर जायची गरज नाही मंडळी, आपल्या घणसोलीमध्ये मिळते. इकडे तुम्ही पाहू शकता मस्त अशी मासवडीची रस्सा आहे. इकडे मस्त असं बाजरीची भाकरी. आणि इकडे बघा मेहनत आहे खूप, बनवायला किती मेहनत आहे. तीन टप्प्यामध्ये बनवावं लागते, हे वेगळं बनवावं लागते, परत याच्यामध्ये बेसनाचं बनवावं लागते, परत सारण बनवावं लागते. आणि एवढी सगळी मस्त अशी थाळी आपल्याला मिळते इकडे घणसोलीमध्ये. पत्ता मी खाली दिलेला आहे मंडळी. आता ही खाण्याची पद्धत असं मी तर याच्यामध्ये पूर्ण बुडवून खातो. आणि भाकरी चुरून जेवढी खाईल तेवढी अजून बाहेर लागते. आणि जेव्हा जेव्हा चिकन मटन खाण्याची इच्छा होते पण तुम्ही नॉनव्हेज खाऊ शकत नसाल तर तुमच्यासाठी बेस्ट पर्याय आहे. हा हा हा, आणि गरमागरम आहे जबरदस्त, चुरूनच खाऊया. हम्म. हा हा हा, ट्राय करूया मंडळी. ताईंनी एवढ्या मेहनतीने बनवली, कशी झाली? हम्म, सुपर. घरगुती मसाल्यांची कमाल आहे, जबरदस्त दिसते. पुणेरी कट्टाला तुम्हाला यावंच लागेल त्याचा आनंद घ्यायचा असेल तर. हम्म, सोबत इकडे आपला कांदा आणि राईस पण दिलेला आहे. मंडळी, तुम्हाला ही मासवडी ताईंची हातची कशी वाटली हां ते कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला हे ट्राय करायचं असेल तर पण खाली दिलेल्या ॲड्रेसवर या, भेट द्या. ही मासवडी तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर सोमवार संध्याकाळी सात ते दहा, गुरुवार संध्याकाळी सात ते दहा आणि रविवारी दिवसभर मिळेल.
झोमॅटो
कधी पण या, ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा.
झोमॅटोवर पण.
आणि महत्त्वाचं म्हणजे झोमॅटोवर हे हॉटेल आहे, पुणेरी कट्टा सर्च करा आणि मासवडी थाळी मिळेल, ऑर्डर देऊ शकता. हम्म.